Guru Purnima एकवीस जुलै दोन हजार चोवीस. गुरुपौर्णिमेचे महत्त्व आणि महर्षी वेदव्यास ऋषी यांची जन्मकथा जाणून घेऊया. आज हिंदू धर्मातील गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. हिंदू धर्मात गुरुला देवाचे स्थान दिले जाते. प्रत्येकाच्या जीवनात गुरुचे खूप महत्त्व आहे. प्रत्येकाला गुरुचा आशीर्वाद व माया हवी असते. तर Gurupornima कधी असते? आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला Gurupornima असे देखील म्हणतात. Gurupornima वर्षातून एकदाच येते. त्या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील म्हणतात. महर्षी वेदव्यास ऋषींची जन्मकथा काय आहे ती पाहूया. महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला झाला, त्यालाच Gurupornima असे म्हणतात. ग्रंथामध्ये महर्षी ऋषी वेदव्यास यांना विष्णू देवाचा अंश असे म्हणतात. महर्षी ऋषी वेदव्यास यांचे वडील महर्षी पराशर व आई सत्यवती असे होते. महर्षी वेदव्यास यांच्या आईचा जन्म एका मासेमारी करणाऱ्या कुटुंबात झाला. महर्षी वेदव्यास यांच्या आईला मत्स्यगंधा या नावाने देखील संबोधले जात असे. एकदा ऋषी पराशर सत्यवतीच्या नावेत बसून यमुना नदी पार करीत होते. तसेच ऋषी पराशर यांना ग्रहांच्या वेळा माहीत होत्या. त्यांना समजले होते की ही वेळ एका तेजस्वी बालकाच्या जन्माची आहे. सत्यवती दिसायला सुंदर होती. सत्यवतीच्या रूपावर, सुंदरतेवर ऋषी पराशर आकर्षित झाले व त्यांना सत्यवतीच्या समोर मुलाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. सत्यवतीने आश्चर्यचकित होऊन ऋषी पराशर यांना म्हण ऋषी पराशर यांना म्हणाली, हे ऋषी, तुम्ही तर ब्रह्मज्ञानी आहात. मी तर एक मत्स्यकन्या आहे. मी अशा प्रकारे अनैतिक संबंध बनवू शकत नाही. अशा अनैतिक संबंधात झालेले बालक पण व्यर्थ आहे. यावर ऋषी पराशर म्हणाले, तुझ्या गर्भातून जन्म घेणारे मूल खूप ज्ञानी व पूजनीय होईल. त्यांच्या जन्माने सगळ्या विश्वाचे कल्याण होईल. यावर सत्यवतीने होकार दिला व ऋषीसमोर तीन अटी सांगितल्या. पहिल्या अटीनुसार त्यांचे संबंध कोणी पाहू शकणार नाही. दुसऱ्या अटीनुसार होणारे मूल ज्ञानी असावे. तसेच मूल होऊन देखील सुद्धा मी कुमारीच असावी. आणि तिसऱ्या अटीनुसार माझ्या शरीरातून येणाऱ्या माशांचा वास फुलांच्या सुगंधात दरवळून जावो. ऋषी पराशर यांनी सत्यवतीच्या तिन्ही अटी मान्य केल्या. पराशर यांनी आपल्या बाजूला दाट कुंपण केले, कारण त्यांचे संबंध कोणी पाहू नये.
व सत्यवतीच्या शरीरातून येणाऱ्या माशांचा वास सुगंधी फुलांचा येऊ लागला आणि आशीर्वाद दिला, प्रसूतीनंतर कुमारीच राहील. अशा प्रकारे ऋषी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. त्यांच्या जन्माला Gurupornima म्हणून साजरी केली जाते. विष्णुपुराण व भागवत पुराणानुसार वेदव्यास अमर आहे. वेदव्यास यांना लहानपणापासून अध्यात्मामध्ये आवड होती. त्यांनी आपल्या माता पित्यांना देवदर्शनाची इच्छा व्यक्त केली. त्यांना जंगलात तप करण्याची आज्ञा मागितली. ऋषी पराशर यांनी आज्ञा दिली, परंतु सत्यवतीचे मन मानत नव्हते. वेदव्यास यांच्या हट्टापायी त्यांनी आज्ञा दिली. आज्ञा देताना सांगितले, जेव्हा घराची आठवण येईल तेव्हा तू परत ये. वेदव्यास वेदव्यास यांनी सांगितले, माता तू जेव्हा माझी आठवण काढशील तेव्हा मी प्रगट होईल. एवढे सांगून ते द्वैपायन द्वीपमध्ये निघून गेले. द्वैपायन द्वीपमध्ये तपस्या करून त्यांचा रंग काळा झाल्यामुळे त्यांना कृष्ण द्वैपायन म्हटले जाऊ लागले. वेदव्यास ऋषी यांनी एकल शाश्वत वेद चार भागात यजुर्वेद, सामवेद, ऋग्वेद, अथर्ववेद विभाजित केले असे त्यांना वेदव्यास नावाने प्रसिद्ध झाले. प्रथम त्यांनीच मानवजातीला चार वेदांचे ज्ञान दिले म्हणून त्यांना प्रथम गुरुचे स्थान दिले. वेदव्यास यांनी महाभारतसहित अठरा महापुराण तसेच ब्रह्मसूत्रची रचना केली. त्यांची विरासत त्यांचे शिष्य पहिले जैमिनी व सुमंतु वृषपायन ने पुढे नेले. धार्मिक ग्रंथाच्या नुसार जगद्गुरू भगवान शिवने आषाढ पौर्णिमेला सात ऋषींना योग शिकवायला सुरुवात केली म्हणून या पौर्णिमेला Gurupornima असे म्हटले जाते.